मित्र, बुधवार आणि गुरुवार या दोन दिवशी रात्री उशिरापर्यंत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या बैठका सुरू होत्या. काल सुद्धा रात्री सागर बंगल्यावर devendra fadnavis आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात बैठक झाली आणि या बैठकीनंतर एक महत्त्वाचा टप्पा या सगळ्या निवडणुकीच्या संदर्भातला पुढे सरकताना आपल्याला दिसतोय. तो म्हणजे ज्या चार जागांवर या तिन्ही पक्षांचं घोडं अडलेलं होतं त्यावरती काहीसा मार्ग निघतोय, तोडगा निघतोय असं आपल्याला दिसतंय. आणि यातली सगळ्यात महत्त्वाच्या या ज्या चार जागा आहेत त्या कोणत्या होत्या त्या आधी आपण सगळ्यात समजून घेऊया. एक जागा होती नाशिकची, की जिथे शिवसेनेचा विद्यमान खासदार आहे हेमंत गोडसेंच्या रूपाने. या हेमंत गोडसेंचं तिकीट घोषित कोणी केलं होतं? श्रीकांत शिंदेंनी, पण ते अजून झालेलं नाहीये. आता ही जागा कोणाला जाणार आहे हे मी आपल्याला सांगणार आहे. दुसरी आणखी एक जागा होती, ती होती रत्नागिरी सिंधुदुर्गची. ही जागा भाजपच्या वाट्याला जाणार आहे. तिथून नारायण राणे निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. पक्षाचा आदेश आला तर ते निवडणुकीच्या रिंगणात उतरतील. आता तिथे विनायक राऊत हे खासदार आहेत. तिसरी जागा आहे पालघरची. पालघरची जागा ही आरक्षित जागा आहे. तिथे राजेंद्र गावित हे सध्या खासदार होते आणि ते शिवसेनेचे होते, धनुष्यबाणाचे होते. ती जागा भाजपला हवी आहे. आणि चौथी जागा आहे ठाण्याची, जी जागा भाजपला घेण्यासाठी भाजपने जंग जंग पछाडलेला आहे. पण ही जागा जर ऐऱ्या गैऱ्या एखाद्या उमेदवाराला मिळाली, कच्च्या लिंबूला मिळाली, तर या ठिकाणी mahayuti चा उमेदवार पराभूत होऊ शकतो अशी भीती दस्तूर खुद्द निवडणुकीचा अगदी नीट अभ्यास करणाऱ्या devendra fadnavis यांना वाटते. त्यामुळे जागा ही जरी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला गेली तरी इथला उमेदवार हा मात्र फडणवीस आणि शिंदे यांच्या एकमतानेच होणार आहे. तो कोण असणार आहे त्याच्यातून मी जे काही सांगतोय त्यातून आपल्याला काही कळतंय का, किंवा आपल्या काही लक्षात येतंय का, किंवा हे जे मुद्दे मी मांडतोय ते आपल्या पसंतीस पडतायत का, हे आपण या व्हिडिओच्या विवेचनातून पाहणार आहोत. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र, धाराशिव लोकसभा मतदारसंघातून राणा जगजित सिंह यांची पत्नी अर्चना पाटील यांना राष्ट्रवादीच्या घड्याळ निशाणीवर निवडणूक लढण्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेलं आहे. इथे विद्यमान खासदार होते शिवसेनेचे ओमराजे निंबाळकर. ओमराजे निंबाळकरांनी मागच्या वेळेला एक लाख सत्तावीस हजार मतांनी विजय मिळवला होता. आता हा जो धाराशिव मतदारसंघ आहे ना, हा शिवसेनेचा गड म्हणून ओळखला जातो.
याच मतदारसंघात जी काय जागांची आणि उमेदवाराची अदली बदली झालेली आहे, असंच काहीसं चित्र आपल्याला चार जागांवर दिसणार आहे. आणि ह्या तिन्ही नेत्यांनी एक ठरवलेलं आहे की काही करायचं पण आपल्या जागा जास्तीत जास्त निवडून आणायच्या आणि नरेंद्र मोदी यांना मजबूतीने पुन्हा एकदा पंतप्रधान पदावर बसवायचं. पण या तिन्ही पक्षांसाठी चार जागा कळीच्या मुद्द्या सारख्या समोर येत आहेत. त्यातली सगळ्यात महत्त्वाची जागा आहे ती नाशिकची हेमंत गोडसेंची. हेमंत गोडसेंच्या उमेदवारीची घोषणा मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांनी केली. त्यानंतर बरीच मोठी टीकाही झाली त्यांच्यावर. पक्षात आणि युतीमध्ये नाराजीही व्यक्त करण्यात आली काही नेत्यांकडून. भुजबळांसारखे नेते नाराज झाले. मी आपल्याला काल जी बैठक झाली त्या बैठकीतून आपल्या हाती जी माहिती येते ती मी आपल्यापर्यंत पोहोचवतोय. काल झालेल्या बैठकीमध्ये नाशिकची जागा ही राष्ट्रवादीसाठी जाणार आहे, तिथून छगन भुजबळ हे उमेदवार असतील. आता पुढची जी जागा आहे ती आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग. ही जागा शिवसेनेकडे आहे. तिथे विनायक राऊत हे विद्यमान खासदार आहेत. त्यांच्या विरोधात नारायण राणे हे निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत, जर त्यांना पक्षाने आदेश दिला तर. राणे हे मराठा आहेत. त्यांच्या समोर उद्योगमंत्री kiran samant हे देखील इच्छुक आहेत. आता सामंत माघार घेणार की राणे माघार घेणार आणि यातलं कोण कोणत्या निशाणीवर निवडणूक लढणार हे आपल्याला थोड्या वेळात कळणार आहे. कारण ही जागा आपल्याला मिळावी यासाठी uday samant यांचे अगदी कसोशीने प्रयत्न आहेत आणि uday samant यांचे युतीमध्ये जे काही स्थान आहे आणि ज्या वरिष्ठ नेत्यांशी त्यांची असलेली मैत्री आहे ते पाहता त्यांचे बंधू kiran samant यांचा तुक्का लागू शकतो असं राजकीय निरीक्षकांचं म्हणणं आहे. आता सामंत येतात की राणे हे आपल्याला कळेल, पण ही जागा मात्र भाजपला जाईल इतकं आता स्पष्ट झालेलं आहे. त्या दृष्टीने नारायण राणेंनी कुडाळ आणि या सगळ्या परिसरामध्ये मेळावे घ्यायला देखील सुरुवात केलेली आहे. आता तिसरी जागा आहे पालघरची. या पालघरच्या जागेसाठी राजेंद्र गावित हे तिथले आता विद्यमान खासदार आहेत आणि ते शिवसेनेचे आहेत. पण राजेंद्र गावित हे मूळचे भाजपचे होते. त्यांना शिवसेनेत घेतलं गेलं, निवडणुकीसाठी तिकीट दिलं गेलं, ते निवडून आले. आता त्यांना जर निवडणुकीचं तिकीट हवं असेल तर ती जागा कमळावर लढवावी असा एक प्रयत्न आहे. पण गावित हे दोघांनाही म्हणजे शिंदे आणि फडणवीसांनाही चालणारे उमेदवार असल्यामुळे आणि हा मतदारसंघ राखीव असल्यामुळे हा तिढा फारसा त्रासदायक ठरणार नाही. तिथून गावित उमेदवार असतील आणि पक्ष जर shiv sena असेल तरी गावित यांचा विजय हा काहीसा सुकर होऊ शकतो. आता सगळ्यात कळीचा मुद्दा तो म्हणजे ठाणे लोकसभा मतदारसंघ, मुख्यमंत्र्यांचं होम पिच आणि याच होम पिचवर मुख्यमंत्र्यांना मात देण्यासाठी कोणे एकेकाळी त्यांचा ज्येष्ठ सहकारी असलेला खासदार इथून निवडणुकीच्या रिंगणात आहे, त्याचं नाव आहे राजन बाबूराव विचारे. आता विचारे यांच्याबरोबर निष्ठावंत शिवसैनिक राहिलेत असा त्यांचा दावा आहे आणि तो दावा निवडणुकीत त्यांना खरं ठरवून दाखवायचा आहे. त्यासाठी ते देखील अगदी कसोशीने प्रयत्न करतायत, मनापासून प्रयत्न करतायत. त्यामुळे त्यांना टक्कर देणारा उमेदवार हा त्या तोडीचा असावा. आता ही जागा eknath shinde यांच्या शिवसेनेलाच जाणार आहे हे मी आपल्याला अगदी निक्षून सांगतो आणि जबाबदारीने सांगतो. आता इथला उमेदवार मात्र कोण असणार आहे याचा फैसला फक्त शिंदे घेणार नाहीयेत, तर तो शिंदे आणि फडणवीस असे मिळून घेणार आहेत. याचं कारण काय, तर इथून शिंदेंच्या बाबतीत कोणताही दगाफटका होऊ नये असा फडणवीसांचा प्रयत्न आहे. आता फडणवीसांच्या विरोधकांकडून एकनाथ शिंदेपर्यंत वारंवार काही कुरबुरी तक्रारी पोचवल्या जात आहेत की फडणवीस असं करतायत, फडणवीस तसं करतायत, फडणवीस शिंदेंना डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करतायत. पण मी आपल्याला खात्रीने सांगतो की फडणवीस आणि शिंदे यांच्या समोर आता एकच मिशन आहे आणि ते म्हणजे पंचेचाळीस अधिक, फोर्टी फाईव्ह प्लस. त्यामुळे शिंदेचा उमेदवार पडला किंवा भाजपचा उमेदवार पडला तर ते या दोघांनाही परवडणारही नाही आहे आणि झेपणारही नाही आहे. त्यामुळे या दोघांचा प्रयत्न काय आहे की इथून निवडून येणाराच उमेदवार द्यायला हवा. आता इथून चार उमेदवारांची चर्चा होती, हे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिले. आता अंतिम चरणामध्ये जे दोन उमेदवार आलेले आहेत त्यातलं जे पारडं जड आहे ते pratap sarnaik यांचं जड आहे. pratap sarnaik ज्येष्ठ आमदार आहेत, त्याचप्रमाणे ते व्यावसायिक आहेत, सदन आहेत, जनसंपर्क त्यांचा दांडगा आहे, त्याचप्रमाणे प्रशासकीय त्यांचा जो अनुभव आणि उरक आहे हा देखील कौतुकास्पद आहे. पण त्याच वेळेला ते कोणाशीही स्पर्धा करू शकण्याची क्षमता ही pratap sarnaik यांच्यामध्ये आहे. मग ते कोणाशीही, हे जे मी अवतरण चित्रात अवतरण चिन्हामध्ये जे म्हटलंय ते पक्षातील नेत्यांशी असो किंवा पक्षाबाहेरच्या नेत्यांशी असो, स्वयंभू नेता अशी त्यांची एक इमेज त्यांनी गेल्या काही वर्षांमध्ये बनवलेली आहे. ते आधी राष्ट्रवादीत होते, त्यानंतर ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत होते, आता ते शिंदेबरोबर आहेत. पण तरीही भाजप असो, आर पी I असो, या सगळ्या पक्षांमध्ये त्यांची उठबस आहे आणि त्यांचा स्नेह देखील आहे. त्यामुळे pratap sarnaik हे तिथले उमेदवार असतील असं अगदी ठासून सांगितलं जातं. पण हेच सरनाईक जर दिल्लीत गेले नाहीत आणि ते महाराष्ट्रात राहिले तर ते येणाऱ्या विधानसभेमध्ये नक्की मंत्री असतील. ते आताच मंत्री होणार होते, पण ईडीची चौकशी आणि इतर काही ज्या काही गोष्टी आहेत, त्याचप्रमाणे जिल्ह्याला असलेला कोटा, या सगळ्याचा विचार करता त्यांच्या मंत्रिपदाने त्यांना हुलकावणी दिली. आता तेच सरनाईक जर निवडणुकीच्या रिंगणात नसतील तर सगळ्यात महत्त्वाचा मास्टर प्लान या मतदारसंघासाठी फडणवीस आणि शिंदे यांच्या डोक्यात सुरू आहे, तो म्हणजे sanjeev naik यांचा पक्ष बदलायचा, त्यांना धनुष्यबाणावर निवडणूक लढवायला लावायची, उमेदवार संजीव नाईकच ठेवायचे आणि rajan vichare यांना तोडीस तोड द्यायची.
आता sanjeev naik यांच्या जमेच्या बाजू आपण समजून घेतल्या पाहिजे. sanjeev naik हे स्वतः उच्च शिक्षित आहेत, डॉक्टर आहेत, नवी मुंबईचे महापौर होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विनम्र आहेत. अगदी छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्याशी, सर्वसामान्य नागरिकाशी मनमिळवून बोलतात. त्यांच्या वडिलांच्या बद्दल आणि बंधूंबद्दल वेगवेगळी वदंता आहे, पण sanjeev naik यांची एकूणच स्वभावाची जातकुळी ही काहीशी वेगळी आहे. त्यामुळे eknath shinde यांच्याशी किंवा त्यांच्या पक्षातल्या कोणाशीही विनाकारण स्पर्धा करणं, त्यांना डिवचणं, दुखावणं या असल्या गोष्टी sanjeev naik करणार नाहीत. sanjeev naik यांचा एक जो कच्चा दुवा आहे तो काय आहे, तर ते दहा वर्ष सक्रिय राजकारणापासून दूर आहेत, कारण त्यांचा पराभव झाला होता दोन हजार चौदा मध्ये आणि तेव्हापासून ते संधीची वाट पाहत आहेत. पण खासदारकीचा त्यांचा पाच वर्षाचा असलेला अनुभव हा त्यांच्या उमेदवारीसाठी जमेची बाजू ठरू शकते. आता याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा आणखी एक मुद्दा तो म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात devendra fadnavis यांचे जे आज्ञाधारक विद्यार्थी आहेत त्यापैकीचे एक आहेत sanjeev naik आणि त्यामुळे अशा विद्यार्थ्याला कुठल्याही ठिकाणी संधी देणं हे कोणत्याही नेत्याला अधिक श्रेयस्कर आणि सोयीस्कर वाटतं. त्यामुळे sanjeev naik यांच्या नावावर स्वतः devendra fadnavis हे मोहर उमटवतील, तेच एकनाथ शिंदेकडे त्यांच्यासाठी शब्द टाकतील आणि पक्षांची अदलाबदल जी धाराशिवमध्ये झाली तशीच ठाण्यामध्ये होईल असं चित्र दिसतंय. sanjeev naik हे जर राजन विचारेंच्या समोर आले आणि सगळ्या पक्षांनी त्यांना मदत केली तर ते अत्यंत कडवा मुकाबला rajan vichare यांच्याबरोबर करू शकतात. ते जुने शिवसैनिक असल्यामुळे, म्हणजे गणेश नाईकांचे पुत्र असल्यामुळे आणि जुने विद्यार्थी सेनेपासून ते राज ठाकरेंच्या बरोबर काम केलेला त्यांचा अनुभव असल्यामुळे ते अधिक परिणामकारक ठरू शकतील. पण या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना फडणवीसांना त्रासदायक होणार नाही आणि शिंदेंना त्रासदायक होणार नाही असाच उमेदवार ठाणे लोकसभेचा उमेदवार असेल, राजन विचारेंचा स्पर्धक असेल. आपल्याला काय वाटतंय, कोण असेल ठाणे लोकसभा मतदारसंघातला फडणवीस आणि शिंदे यांना चालणारा उमेदवार? यातला एक जाता जाता शेवटचा कंगोरा सांगून जातो तो म्हणजे राष्ट्रवादीत असताना हे नाईक कुटुंब जरी sharad पवारांशी निष्ठावंत असलं तरी या कुटुंबाने किंवा यातल्या सदस्यांनी अजितदादांना दुखावण्याचा आचरटपणा केलेला नाहीये. हा देखील त्यांच्यासाठी एक प्लस पॉईंट ठरू शकतो. पण या प्लस पॉईंट नुसार हा उमेदवार कोण असेल, सरनाईक की नाईक, आपलं मत आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि eknath shinde यांच्या सक्षमतेसाठी ठाण्यामध्ये शिंदेंचा जो वरचष्मा आहे तो कायम राहण्यासाठी फडणवीस त्यांना सहकार्य करतील का? आपण आपलं मत आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल असं मी गृहीत धरतो. तो जर आपण शेवटपर्यंत पाहिला असेल, तुम्हाला आवडला असेलच तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला आवर्जून सबस्क्राईब करा. येणाऱ्या काही दिवसांमध्ये फील्डवरचं रिपोर्टिंग असो किंवा काही बऱ्या महत्त्वाच्या नेत्यांच्या मुलाखती असो, त्या आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहेत. आणि इतर जे काही डिजिटल माध्यमं आहेत त्यांच्या तुलनेत अधिक विश्वासार्ह काम करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आपलं लाईक करून शेअर करणं आणि आमच्याबरोबर सबस्क्राईब होणं, जोडलं जाणं हेच आमचा विश्वास आणि उत्साह वाढवणार आहे. आपण सतत आमच्या संपर्कात राहा इतकंच सांगतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.